आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. श्री गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानली जाते. आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून आपण साजरा करतो. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये माघी गणेश जयंती नेमकी कधी आहे आणि या जयंतीचा शुभ मुहूर्त कधी आहे, तसेच गणेश जयंतीचे महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा पूजाविधी कसा करायचा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथम पूजनीय देव आहेत आणि ते भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. त्यांना विविध नावे आहेत, जसे की विनायक, गणेश, गणपती, मूषकराज अशा विविध नावांनी आपण त्यांना ओळखतो आणि त्यांची भक्ती करतो. हिंदू धर्मीयांच्या मान्यतेनुसार माघी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला, म्हणून मराठी महिन्यानुसार माघ महिन्यातील दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यालाच माघी गणेश जयंती असे म्हणतात. हा दिवस विनायक चतुर्थी किंवा तीळकुंद चतुर्थी म्हणून देखील आपण साजरा करतो. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसांसाठी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. तसेच काही ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळीसुद्धा गणेशांच्या मूर्तीची स्थापना करून हा सण थाटामाटात साजरा करतात. त्यामुळेच गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. तर यावर्षी गणेश जयंती नेमकी कधी आहे, तसेच शुभ मुहूर्त काय आहे ते आता आपण पाहूयात. तर यावर्षी माघी गणेश जयंती आहे ती मंगळवारी, मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी आहे आणि या दिवशी चतुर्थीचा प्रारंभ होत आहे बारा फेब्रुवारी सोमवारी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि चतुर्थी समाप्त होत आहे मंगळवारी तेरा फेब्रुवारी या दिवशी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. तर गणेश पूजेचा शुभ मुहूर्त आहे तेरा फेब्रुवारी मंगळवारी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. माघी गणेश चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थीची स्पंदने सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणूनच या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेशोत्सवाचा जास्त लाभ होतो. गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानण्यात येतात आणि या तिन्ही अवतारामध्ये जन्मदिवस हा वेगवेगळा आहे. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवतो. पण माघी गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पांना तिळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला जातो.
गणपती बाप्पांनी राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पुष्टिपती विनायक जयंती असे म्हणतात आणि या दिवशी पिठाचा गणपती करून त्याचं पूजन केलं जातं. आणि दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एक प्रकारे पृथ्वीची पूजा असते. भाद्रपद महिन्यामध्ये शेतात धान्य तयार होत असतं. आणि तिसरा दिवस म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. तर माघी गणेश जयंतीला नेमकं काय करायचं म्हणजे गणपती बाप्पांची षोडशोपचारी पूजा कशी करायची तर ते आता आपण पाहूया. तर पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आणि गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी तुम्हाला आधी अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक कशाने घालायचा तर पाण्याने किंवा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक घालायचा. दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं म्हणजे जप करायचा. गणपती बाप्पांना लाल फूल अत्यंत प्रिय आहे आणि दुर्वा देखील अत्यंत प्रिय आहे. तर गणपती बाप्पांना आवर्जून लाल फूल आणि दुर्वा व्हायचे आहेत. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची. नैवेद्यामध्ये तिळाचा समावेश असणारे पदार्थ ठेवायचे आणि त्या दिवशी गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदकही तीळ आणि गूळ याचं मिश्रण करून त्याचे मोदक आपल्याला करायचे आणि याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. काही ठिकाणी माघी गणेश जयंतीच्या दिवशी हळद किंवा सिंदूर आणि गणेश मूर्ती बनवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी घरात दीड दिवसाचे गणपती देखील बसवतात. त्या दिवशी गणपतीची पूजा करून त्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीचे हे व्रत आहे तर ते व्रत वर्षभर सुद्धा केले जाते. लोक या दिवशी उपवास धरतात आणि या व्रतामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी वाढते. आपल्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या मनोकामना देखील पूर्ण होतात. माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसाठी अथर्वशीर्षाचे पठण देखील करू शकता. गणपती अथर्वशीर्षाचे पठण हे प्रभावशाली असते. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा वाहिल्या जातात. गणपती हे मातृप्रिय आहेत. गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असल्यामुळे त्यांच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येते. मात्र आपल्याला ही पूजा करताना पूर्ण श्रद्धेने, आनंदाने आणि समाधानाने करायची, तरच आपल्याला या पूजेचे फळ मिळेल. माघी गणेश जयंतीची एक कथा देखील आहे आणि ती अशी आहे की एके दिवशी देवी पार्वती या स्नान करण्यासाठी जात असताना त्यांनी चंदनापासून बनवलेले एक बालक द्वारपाल म्हणून तिथे उभे केले होते आणि माता स्नान करत होत्या. त्यावेळी भगवान शंकर त्या ठिकाणी आले आणि महादेव आत जाण्यासाठी निघाले. मात्र या बालकाने त्यांना आत जाण्यापासून रोखले. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी या बालकाचे मस्तक शरीरापासून वेगळे केले. हे पाहिल्यानंतर माता पार्वतीने काली मातेचा अवतार धारण केला व क्रोधाने पूर्ण विश्वाचा नाश करण्याची धमकी भगवान शंकरांना दिली. त्यामुळे सर्व देवी देवता हे माता पार्वतीची प्रार्थना करू लागले, क्षमा मागू लागले.
त्यावेळी देवी पार्वती ह्या शांत झाल्या आणि आपल्या पुत्राला पुनर्जीवित करावे आणि या पुत्राला संपूर्ण विश्वामध्ये सर्वोच्च स्थान दिले जावे अशी मागणी त्यांनी भगवान शंकरांकडे केली. भगवान शंकरांनी देवी पार्वतीच्या मागण्या मान्य केल्या आणि त्या छोट्याशा बालकाला पुनर्जीवित करण्यासाठी आपल्या गणांना आदेश दिला, पृथ्वी तलावर जा आणि सगळ्यात आधी तुम्हाला जो प्राणी दिसेल त्या प्राण्याचे शिर कापून घेऊन या. सर्वजण पृथ्वी तलावर गेले असता त्यांना सर्वप्रथम हत्ती हा प्राणी दिसला. मग त्या हत्तीचे शिर कापून भगवान शंकरांसमोर हजर केले. तेच हत्तीचे शिर भगवान शंकरांनी त्या पुत्राच्या धडावर लावले आणि त्या पुत्राला पुनर्जीवित केले. यानंतर भगवान महादेव आणि माता पार्वती यांनी या पुत्राचा स्वपुत्र म्हणून स्वीकार केला. आणि ते बालक म्हणजेच आपले लाडके गणपती बाप्पा. माता पार्वतीला दिलेल्या वचनानुसार भगवान शंकरांनी या पुत्राला गणांचा देव म्हणून गणेशाचे नाव प्रदान केले. आणि हे सगळं घडलं तर तो दिवस होता माघी गणेश चतुर्थीचा दिवस, म्हणून आपण हा दिवस गणेशांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. त्याच दिवसापासून गणेश चतुर्थीला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. माघी जयंतीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ घालून त्या पाण्याने स्नान करावे. तसेच या दिवशी उपवास करावयाचा असतो आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा देखील करावयाची असते. आणि पूजा करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची ही मूर्ती मातीची किंवा धातूची असेल तरीसुद्धा आपण त्याची पूजा करू शकतो. आपण जसं भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पांची आपल्या घरोघरी पूजा करतो तेव्हा मातीची मूर्ती आणतो आणि त्या मूर्तीची पूजा करतो. मात्र माघ महिन्यातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी मातीची मूर्ती आणून तिची पूजा केली जात नाही. तशी परंपरा किंवा प्रथाही नाही. काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात. काही कुटुंबामध्ये गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी कंदफुलांनी गणपतीची पूजा केली जाते. रात्री जागरण केले जाते. म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. तर असा हा माघी गणेश जयंतीच्या माहितीचा, शुभ मुहूर्ताचा आणि या दिवशी पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, या दिवशीची कथा काय आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.